श्रोते हो, आपण ऐकणार आहोत लेफ्टनंट कमांडर गौरी सोमण यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते नमस्कार. देशप्रेम, साहस, शिस्तबद्ध आयुष्य यांचा वारसा, याचे संस्कार हे वडिलांकडून मिळाले. वडिलांसारखा रुबाबदार गणवेश घालायचं स्वप्न तिने लहानपणीच पाहिलं आणि तोच ध्यास मनी घेऊन सर्व्हिस सिलेक्शन बोर्डचा मुलाखतीचा टप्पा पार करून जिने अलीकडेच नौदलामधली दहा वर्षांची सेवा पूर्ण केलेली आहे अशी एक तरुणी लेफ्टनंट कमांडर गौरी सोमण आपल्याकडे आलेले आहेत. गौरी नमस्कार.
नमस्कार.
Lieutenant commander Gauri Soman, सर्वप्रथम तुम्हाला नौदल सप्ताहाच्या, नौदल दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते.
Thank you so much.
हा नौदल सप्ताह जो असतो हा सामान्य नागरिक देशाचे आणि तुम्ही नौदलामध्ये काम करणारी सर्व मंडळी यांना जोडणारा एक सेतू वाटतो.
Correct.
तर अशी वेगवेगळी नौदल दिनाची, नौदल सप्ताहाची सेलिब्रेशन्स, या आधी साजरे झालेले नौदल सप्ताह, त्याविषयी आम्हाला काही सांगाल का?
जे पण आमचे असे स्पेशल ओकेजन्स असतात, नेव्ही डे झालं किंवा रिपब्लिक डे किंवा इंडिपेंडन्स डे, जनरली काय होतं, आम्ही आमचं सगळं प्रदर्शन जे कॉमन मॅन आहे त्यांना नाही दाखवू शकत, पण आम्ही हा एफर्ट घेतो की अशा ज्या स्पेशल ओकेजन्समध्ये एक नेव्हीकडनं प्रदर्शन, मग ते एक म्युझिकल बँड असू द्या किंवा आमचं परेड जिथे आम्ही आमचं डिसिप्लिन, डेकोरम हे दाखवतो, हे आम्ही कॉमन पब्लिकच्या समोर करतो, कारण त्यांना एक तर कळतं की आमचं कसं चालतं फंक्शनिंग, आणि मेन उद्देश हा असतो की the young youth ला दिसतं आमचं प्रदर्शन आणि they can get motivated.
हं. हां. हं. हां. हं. हं. हां, म्हणजे तरुणांनी नौदलाकडे वळावं यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी या दृष्टीने सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो.
Yes, yes, yes,
आणि नौदलातली अधिकारी आज आमच्याकडे आली याचा विशेष आनंद आहे. सागरी सीमांचं रक्षण करतं ते नौदल, समुद्राकाठचं तुमचं जीवन जे आहे, तर लहानपणापासून हे सगळं तुम्ही जवळून पाहत आलेले आहात, तर या तुमच्या बालपणाविषयी सांगा ना.
thank you. हो, बाबा माझे नेव्हल ऑफिसर होते, थर्टी सिक्स इयर्सची सर्व्हिस आहे त्यांची, आणि लहानपणापासून समुद्राच्या जवळ राहिलेलो आहोत. तर डिसिप्लिन आणि डेकोरम हे फक्त स्कूल नाही, हे आम्हाला घरात पण शिकवलं गेलं होतं.
हं. हं.
वेळेवर उठणं, वेळेवर जेवणं आणि स्वतःची रूम नीट ठेवणं, हे डिसिप्लिन लहानपणीपासूनच होतं.
हं. शाळा वगैरे तिथेच तुमच्याच नौदलाच्याच राहत होता त्या कॉलनीमध्ये?
बाबां हो, तिथेच आमची शाळा वगैरे, नेव्हल पब्लिक स्कूल आणि केंद्र विद्यालय अशा दोन शाळेमध्ये एज्युकेशन झालेलं आहे माझं.
हं. हं. हां.
थर्टी सिक्स इयर्समधले जे वीस वर्ष आईबाबांबरोबर राहिली ते नेव्हल एरियामध्येच राहिली.
हां. बरं. आणि बीटेकचं शिक्षण तुमचं ते कुठून केलं?
बीटेक केलं मी माझं इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशनच्या फील्डमध्ये आणि ते केलं मी S R M university Chennai.
विषयामध्ये. हं. या इंजिनिअरिंग शिक्षणाच्या निमित्ताने पहिल्यांदा घराबाहेर पडलात की कसं?
हो, बीटेक करायसाठीच पहिल्यांदा घराच्या बाहेर पाय ठेवला आणि मग चार वर्ष चेन्नईला होती.
हां. बरं. बीटेक का घेतलं याचंही कारण मला वाटतं नौदलात जायचं हेच होतं ना?
हो, <laughs> मला अशी विशेष आवड नव्हती बीटेक करण्यात, पण बाबांना माझ्या हे माहिती होतं की माझा इंटरेस्ट नेव्ही जॉईन करण्यात आहे.
हां.
तर मग त्यांनी मला सांगितलं की डिफेन्समध्ये जॉईन करायला बीटेक डिग्री भरपूर जरुरी आहे, one of the most first qualifications.
बरं.
तर म्हणून मग ती एक जिद बनून गेली माझी की नाही आवड आहे तरी बीटेकच्या एक्झाम एंट्रन्स द्यायची, क्वालिफाय करायचं आणि बीटेक कशा ना कसं पास करायचं, सो that मी माझी जी ड्रीम आहे युनिफॉर्म घालायची ती पूर्ण करू शकेन.
हां. हं. गणवेश घालणं हा एक भाग आणि त्याच्याच बरोबरीने महत्त्वाची गोष्ट त्याचा मागचा भाव जो आहे तो मुख्यतः देशभक्तीचा असतो. तर हा संस्कार सुद्धा तुमच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असेल, त्याबद्दल सांगा ना.
हो, डेफिनेटली. म्हणजे लहानपणीपासनं मोठे होता होता बाबांना फार कमी पाहिलंय घरात, जास्त करून आईला पाहिलंय. मग ते स्कूलचे कामं असू दे, पर्सनल कामं असू दे, किंवा कुठे जायचंय, आजी आजोबा आजारी पडले तर आई एकटीच घेऊन गेली आहे सगळीकडे, कारण बाबा नेहमी समुद्रात.
हो. <chuckles>
लहानपणी असं वाटायचं, राग यायचा बाबांवर की का हे घरी नसतात, अभ्यास घ्यायला का घरी नसतात कधी बाबा, आणि आई सगळा अभ्यास घेऊ नाही शकायची, मग ट्युशन्स लावायची, तर तेव्हा राग यायचा.
हं. हं. हं.
पण जसे जसे मोठे झालो तसं तसं कळलं की बाबा जिथे आहेत ते देशभक्ती, पेट्रिऑटिझम आहेच, पण ते किती डेंजरस काम आहे.
हं. जोखीम किती आहे त्याच्यामध्ये, रिस्क किती आहे?
हो, सो आईसाठी रिस्पेक्ट नेहमीच असतेच मुलांना, पण बाबांसाठी रिस्पेक्ट हे जेव्हा कळायला लागलं की बाबा काय काम करतायत, तर बाबांसाठी वेगळी रिस्पेक्ट वाढली आणखीन
हां. हं. हां. हां, हां. मग ती देशभक्तीची भावना तुमच्याही मनामध्ये आली.
आली. हे जो एक त्याग असतो की फॅमिलीला मागे सोडून पहिले देश, हे जे एक बाबांमध्ये पाहिलं मी माझ्या, ते मनात बसून गेलं.
हं. हां. हं. आणि त्याच्यापासूनच तुम्हाला सुद्धा प्रेरणा मिळाली या क्षेत्राकडे वळायची.
हो.
अगदी लहानपणापासून नौदल दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या अशा वेगवेगळ्या परेड्स तुम्हाला पाहायला मिळाल्या असतील आणि तुम्ही आत्ता म्हणाला तसं इतर तरुणांना जसं त्यातून एक प्रेरणा मिळते तशीच तुम्हाला सुद्धा याने अधिक मिळाली असेल असं म्हणता येईल. एक ऊर्जा देणारा असा हा कार्यक्रम असतो सगळा. नौदलामध्ये दाखल होणं हे सोपं नाहीये, म्हणजे शिस्तबद्ध आयुष्य आहे पण ती शिस्त तुम्हाला म्हणालात तसं ती घरातूनच मिळाली आणि वडील बाहेर असताना आईने सुद्धा ती शिस्त तुमच्यामध्ये रुजवलेली असेल.
हम्म. येस.
आणि ह्या दोघांनीही तुम्हाला नौदलामध्ये जाण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिला की कसं?
खूप लहानपणापासूनच, म्हणजे सिनियर स्कूलपासूनच मी माझं हे मोटिवेशन आईबाबांना दाखवलं होतं आणि तेव्हापासूनच सपोर्ट खूप होता.
हं. हं. नौदलामध्ये तुमचा प्रवेश कसा झाला त्याविषयी आम्हाला सांगा ना, म्हणजे त्याची प्रक्रिया काय असते?
तर माझं बीटेक संपलं, मला घरी यायचं होतं कारण मला एस एस बीची तयारी करायची होती.
हां.
पण माझे बाबा अगेन सगळ्या बाबांसारखे स्ट्रेट फॉरवर्ड थिंकिंग एकदम.
हं, हं.
त्यांनी मला म्हटलं की तू एस एस बीची तयारी कर, पण घरी नाही यायचं, नोकरी पकड, नोकरी करायला लाग, कारण काही गॅरंटी नाही आहे एस एस बीमध्ये माझं सिलेक्शन होईल ह्याची.
अच्छा.
तर ते म्हणाले नाही, आता बीटेक झालंय, आता स्वतःच्या पायावर उभी राहा, स्वतःची नोकरी घे, side by side S S बीची तयारी कर आणि एक्झाम्स दे, झालीस तर ही नोकरी सोड, पण घरी नाही बसायचं.
बरं. हं. हां, हां.
कारण बाबा आणि आई नेहमीपासून ह्या एका बाबतीत फार स्ट्रेट फॉरवर्ड होते. एज्युकेशनपर्यंत आम्ही सपोर्ट करू, पण त्याच्यानंतर तुला शिकलं पाहिजे इंडिपेंडंट कसं व्हायचं.
हं. स्वतःच्या पायावर उभं राहायचं.
येस, कारण only then you mature in life.
हं. बरं. म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि ती जबाबदारी स्वतःची समजली पाहिजे.
हो हो, समजली पाहिजे.
हं. बरं, मग नोकरी पकडली तुम्ही त्याच्यानंतर?
मी ॲक्सेंचरमध्ये सिलेक्ट झाली आणि मी बँगलोरमध्ये राहिली मग एक वर्ष.
हां. हां.
पण मी साईड बाय साईड माझे एस एस बीज देतच होती.
हं, हं.
पहिल्याच एस एस बीमध्ये माझं सिलेक्शन होऊन गेलं आणि I passed the physical, mental आणि मग intervew, असं जे आमचे टेस्ट असतात वेगळे वेगळे.
अच्छा.
कारण फिजिकल स्टेबिलिटी खूप जरुरी असतेच, पण त्याच्याबरोबर mental stability is equally important. तर आमचे खूप सारे एक्झाम्स असतात जे आमची मेंटल स्टेबिलिटी टेस्ट करते.
हं. कशा प्रकारे तुमची मानसिक तयारी, त्याची चाचणी कशी केली जाते त्याविषयी सांगा ना?
मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते की आमच्यासमोर असे फोटोग्राफ्स येतात जिथे तुम्हाला एक सेंटेन्स बनवायचा असतो त्या फोटोग्राफला बघून, पण तो सेंटेन्स एक पॉझिटिव्ह सेंटेन्स असला पाहिजे.
हां. हां. हं, हं.
पण जो फोटो दाखवला जातो आम्हाला तो एक नेगेटिव्ह असतो.
बरं.
जसा फोटोग्राफमध्ये दाखवलं गेलं होतं की एक माणूस चाकू घेऊन काहीतरी लाल लाल लागलंय त्या चाकूवर, तर पहिले नॉर्मल माणूस काय विचार करेल की काहीतरी रक्त आहे आणि काहीतरी वाईट झालंय.
हो, अच्छा. रक्ताळलेलं आहे. हां.
पण हा फोटो बघून आम्हाला एक सेंटेन्स बनवायचा असतो which is positive.
हं. अच्छा.
तर हे असं मेंटल ट्रिक्सचे एक्झाम्स असतात आमचे.
हां. पण मग काय उत्तर दिलं ह्या अशा प्रकारच्या चित्रावरती तुम्ही?
मी उत्तर दिलं की त्यांनी एक वॉटरमेलन कापलंय, the man is cutting a watermelon which had red colour in it, असं.
अच्छा. हां. okay. हां. बरं. <chuckles>
म्हणजे the sentence need not make sense असं जरुरी नाही आहे.
हं, हं, हं.
तो पिक्चर तुमच्यासमोर पाच सेकंडासाठी असतो आणि नेक्स्ट फाईव्ह सेकंडमध्ये तुम्हाला सेंटेन्स बनवायचा असतो.
अच्छा. हं, हं,
तर ह्याच्यामध्ये तुमचं सेंटेन्सचं मिनिंग नाही बघितलं जात, ते महत्वाचं नाही आहे की तुम्ही इंग्लिश बरोबर लिहिली आहे की नाही.
बरोबर.
हे बघितलं जातं की पाच सेकंदात तुम्ही काय विचार करताय.
करेक्ट. हं. मग अशा प्रकारची ती मानसिक तयारीची चाचणी होते.
असे दोन तीन असतात.
हां.
हो
आणि अ, तुम्ही म्हणालात शारीरिक अ, तुमची ताकद ती सुद्धा त्याच्यामध्ये कशी जोखली जाते, त्यासाठी काय परीक्षा असतात?
हो. मोठी फील्ड असते, वीस पंचवीस ऑब्स्टिकल्स असतात, जिथे पायाची ताकद, हाताची ताकद, स्वतःला वरती खेचण्याची ताकद, असे सगळे ऑब्स्टिकल्स असतात आणि एक टाइम लिमिट दिली जाते.
हं. हां.
त्या टाइम लिमिटमध्ये तुम्ही किती ऑब्स्टिकल्स करेक्टली पास करताय हे पण बघितलं जातं.
हं. बरं. पण मग याच्यासाठी शारीरिक अ, मेहनतीची तयारी ही आधीपासून करत होतात का? म्हणजे धावणं वगैरे हे सगळं?
ते वय म्हणजे मी वीस एकवीस वर्षाची होती, त्या वयात मला असं वाटतं कोणी पण जर ठाणली ना तर ते ऑब्स्टिकल्स कोणी पण करू शकतं.
हां, हां. हां. अच्छा.
<laughs> त्याच्यासाठी काही तयारीची गरज नाही आहे.
<laughs>
मी स्वतः एक दोन ऑब्स्टिकल्समध्ये पडली, म्हणजे फेल झाली आणि रोप क्लाइम्बिंग होतं आणि हात सरकला माझा आणि मी सरकत सरकत खाली आली आणि दोन्ही हातांमधनं फक्त रक्त निघत होतं.
हं, हं. हं. हां, बापरे!
पण आमची परीक्षा अशी घेतली जाते की माझ्या हातातनं रक्त निघतंय आणि माझा सिनियर मला म्हणतो जा आता तुझा intervew आहे.
हं. अच्छा. हं.
तर मी पळाली आणि intervew चे जे कपडे असतात, फॉर्मल शर्ट, फॉर्मल पॅन्ट, कारण फिजिकल तर आम्ही स्पोर्ट्स कपड्यांमध्ये देत होतो, तर मला माझ्या intervew चे फॉर्मल शर्टचे बटन बंद करता येत नव्हते कारण हात दुखत होते, रक्त होतं, पण कसं तरी केलं आणि त्याच रक्ताच्या हातांबरोबर intervew द्यायला गेली मी.
हो. ते लगेचच बदलायचे. हो, बरोबर. हं. बापरे! हं. क्या बात है!
पण ते लोक पण टफ असतात.
हं, हं.
intervew ला दिसतोय हातातनं रक्त निघतोय पण त्यांना फरक पडत नाही, बिलकुल नाही.
म्हणजे तसं काही लगेच दया-माया किंवा असं दाखवणार नाही. हां.
पण हेच तुमची परीक्षा असते.
हां.
आणि intervew संपला आणि मी क्लिअर झाली, लगेच त्याच सिनियरनी नर्सला बोलवलं, पट्टी करवून दिली.
हां.
पण ते नंतर, intervew च्या वेळेस काही प्रेम दया काही नाही.
हं, हं, हं. काही नाही. <chuckles> हे खूप अ, म्हणजे कसोटी वेगळ्या प्रकारची ही आहे.
<laughs> हो,
आणि पण तुम्ही लहानपणापासून काही व्यायामशाळा किंवा जिम वगैरे असं काही करत होतात का?
म्हणजे मी हेच म्हणेन अगेन, बाबा माझे स्विमिंग, खेळणं, बाबांचा हा पुश होता.
हां. हं.
पण जसं मी म्हणाली बाबा खूप कमी होते घरी, तर मग हा श्रेय मी माझ्या आईला देईन, कारण ह्या क्लासेसना घेऊन जाणं, तिथे उभं राहणं माझ्याबरोबर, माझ्यासाठी कोचेस लावणं, हे सगळं आईने केलं.
हं. हं.
पण मग हो
हां, म्हणजे लहानपणापासून कोणत्या ना कोणत्या खेळाचं प्रशिक्षण तुम्ही घेतलेलं होतं आणि त्यामुळे शारीरिक क्षमता ही स्वतःची होती तुमची.
हो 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 हो
दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या काळामध्ये तुम्ही नौदल सेवा बजावलेली आहे. तर अलीकडे तिथून बाहेर पडल्यानंतर आता तिथल्या बऱ्याचशा गोष्टी आठवत असतील किंवा ते आयुष्य तुम्ही मिस करताय कुठेतरी, अरे हे आता मी याच्यात नाही असं वाटतं का?
डेफिनेटली. युनिफॉर्म बॉडीचा एक पार्ट बनून गेला होता.
<chuckles>
तर जेव्हा युनिफॉर्म सोडला तेव्हा असं वाटलं की बॉडीमधनं काहीतरी निघून गेलंय.
आई गं!
आणि दहा वर्ष कसं होतं, युनिफॉर्ममध्ये आम्ही जुडा बनवतो केसांचे, केस उघडणं अलाउड नाहीये. एक बेसिक गोष्टी ज्या मोस्ट ऑफ the मुलींना आवडतात, चांगलं कानातलं घालणं, थोडंसं मेकअप करून घेणं, बांगडी घालणं, हे सगळं दहा वर्ष बिलकुलच केलं नाही.
हां. हं. <chuckles> हां.
अलाउडच नाहीये हे सगळं करणं युनिफॉर्मवर. कधी कुंकू लावून घेतलं, कधीच केलं नाही.
हं.
आणि आता जे युनिफॉर्म सोडला मी आणि आता मी जरा मुलींसारखे कपडे म्हणजे सलवार कमीज घातले, थोडेसे हील्स घातले कधी, तर हे एक पॉझिटिव्ह साईड आहे की आता मला कळतंय की ह्या ड्रेसवर हे कुंकू लावायचं, ही बांगडी घालायची, तर it's nice.
हं. हां. <chuckles> कधीतरी हां. बरोबर. हं, हं, हं. हां. हे आत्ताचं आयुष्य. पण तिथे काय-काय आपलं मागे राहिलं असं वाटत असेल ना, तर अशा कोणत्या-कोणत्या गोष्टी आठवतात?
हां. हो. Main is uniform.
हं.
त्याचा रुतबाच वेगळा आहे. युनिफॉर्म घालायचा, सकाळी अगदी असं कडक आयर्न करून घालणं.
हां.
नंतर एक जे आमचं असतं, एक दुसऱ्याला सल्यूट करणं, सिनियर्सना सल्यूट करणं, ते एक फिलिंग वेगळी आहे.
हां.
जेव्हा तुम्ही तुमच्या सिनियरला सल्यूट करता आणि रोज सकाळी जे एकदा जय हिंद म्हणता, ते फिलिंग वेगळी आहे.
हां. <chuckles>
तर ते मी मिस करते. ऑफिसमधलं काम आमचं फार वेगळं असतं, स्ट्रेट फॉरवर्ड असतं फार काम.
हं. हं.
हो म्हणजे हो, नाही म्हणजे नाही.
नौदलामधली ही नोकरी सुरू झाली आणि त्याच्यानंतरच तुमचं लग्न झालं आणि पुन्हा एकदा तुम्ही नौदलाच्या कुटुंबामध्येच सामील झालात.
हो.
तर त्याविषयी सांगा ना.
माझे हसबंडचे जे बाबा आहेत ते पण नेव्हल ऑफिसर होते.
बरं.
तर फॅमिली आणि आम्ही दोघं एक दुसऱ्याला लहानपणापासून ओळखतो.
अच्छा.
सहज असं झालं कोइन्सिडेंटल की आमची दोघांची पोस्टिंग पोर्ट ब्लेअरला आली.
हं, हं.
आम्ही तिथे भेटलो आणि मग लग्न करायचं ठरवलं.
अच्छा. त्यामुळे आत्तासुद्धा तुम्ही पुन्हा नौदलाच्याच कुटुंबामध्ये आहात.
हो.
म्हणजे तुमची जरी दहा वर्षाची नोकरी संपली असली, तरी ते नौदलात असल्यामुळे त्याच वातावरणात तुम्ही आहात अजूनही.
हो.
आणि हां.
आणि खूप छान आहे ते.
<laughs> बरोबर.
<laughs> हो.
तो आनंद, ते सुख वेगळं आहे. आता पाच वर्षाचा पोर्ट ब्लेअरमधला तुमचा काळ हा कसा होता? म्हणजे मुंबई, महाराष्ट्र सोडून एकदम तिकडे पोर्ट ब्लेअरला.
हो.
एक तर तिथला निसर्ग, तिथलं हवामान हे सुद्धा वेगळं आहे. तर तिथे काय-काय आव्हानं होती?
खूप मस्त लाईफ होती. कारण इंटरनेट, मोबाईल कनेक्शन काहीच नव्हतं.
<laughs> अच्छा. हं.
फास्ट फूड सेंटर्स, मॉल्स काहीच नव्हतं.
हं.
आणि जेव्हा आमची पोस्टिंग आली तिथे फार भीती वाटली होती, कारण आम्ही वीस एकवीस वर्षाची मुलं होतो.
हं. हं.
असं वाटलं होतं की इंटरनेटच्या बिना आणि फास्ट फूडच्या बिना कसं राहणार.
हं.
पण सहा आठ महिन्यात कळलं आणि जे आई बाबा इतके वर्ष समजवतात आपल्याला की ह्याच्या बिनाच लाईफ ॲक्च्युली चांगली आहे, हे तिथे गेल्यावर सहा आठ महिन्यात कळलं की इंटरनेट आणि फास्ट फूड काही गरज नाही आहे, लाईफ तरी खूप छान असू शकते.
सवय झाली. हां. हं. <chuckles> हां. बरं.
म्हणजे तुम्ही एका ब्युटिफुल जागेवर पोस्टेड आहात, आणखीन काय हवंय.
पोर्ट ब्लेअरमध्ये ज्यावेळेला तुमचं पोस्टिंग होतं त्यावेळेला तुमच्या कुटुंबापासून तुम्ही लांब होतात, आई-वडिलांपासून.
हो,
तर या काळामध्ये नात्यांचे बंध आपले जपणं हे कसं शक्य होतं आणि त्यावेळेला स्वतःला समजावणं हे कसं जमतं?
मी परत ह्याचा श्रेय माझ्या आईबाबांनाच देईन, कारण फॅमिली बॉन्डिंग ठेवणं, जेव्हा बाबा इतके घरी ना राहून सुद्धा मी पाहिलंय जे काही वेळ बाबांना मिळायचा ते कम्प्लीट क्वालिटी टाइम आम्हाला द्यायचे.
हं.
आणि हेच शिकली मी, हेच पाहिलं माझ्या स्वतःच्या घरात मी. आणि जेव्हा माझं लग्न झालं आणि आम्ही पोर्ट ब्लेअरला गेलो,
हं. हां, दोघांचंही पोस्टिंग तिथे होतं.
हो, तर असं खूपदा झालंय की मला कुठे जावं लागायचं किंवा हजबंडला कुठे जावं लागायचं, आई बाबां तर नव्हतेच जवळ कधी.
हं. हां.
तर हे एक जे वर्क लाईफ बॅलन्स मेंटेन करणं आणि फॅमिली बॉन्ड ठेवणं, हे मी म्हणेन लहानपणीपासूनच पाहून मी शिकली आणि मी इन्कॉर्पोरेट केलं.
हं. नोकरी कुठचीही असली म्हणजे कितीही त्याच्यामध्ये आव्हान आणि छान वाटत असलं, ग्लॅमर वाटत असलं, तरीसुद्धा काही वेळेला त्याचे ताणसुद्धा असतील, तुमच्याही क्षेत्रात ते असतील. तर त्यावेळेला तिथे आपलं कुणीही कुटुंबातलं आपल्या आधाराला नाही आहे, जवळ नाही आहे, तर अशा वेळेला कसं स्वतःला समजावलं?
येस, हे तुमचं मेंटल स्ट्रेंथ वर डिपेंडंट असतं. आमच्या डिफेन्सच्या ट्रेनिंगमध्ये मेंटल स्ट्रेंथ ही शिकवली जाते. जसं मी म्हणाली, नौसेनात खूप स्ट्रेट फॉरवर्ड वर्किंग असतं.
हं, हं.
तुमचा सिनियर अधिकारी तुम्हाला खूप स्ट्रेट फॉरवर्डली सांगतो की तुम्ही चुकला आहात आणि हे परत चालणार नाही असं.
अच्छा.
पण हे खूप नॅचरल ह्युमन बिहेवियर आहे की आपल्याला वाईट वाटतं आणि मग नॉर्मल सर्कमस्टन्सेसमध्ये आपण घरी येतो, नवऱ्याशी बोलतो किंवा आपल्या आईबाबांशी बोलतो आणि आपण थंड होऊन जातो.
हं. किंवा कधीतरी रडायला सुद्धा येत असेल.
रडायला येतच कधी कधी. पण फौजमध्ये असं झालंय की तुम्ही घरी आलाय आणि कोणीच घरी नाहीये, तर ह्या वेळेस स्वतःला स्ट्रॉंग ठेवणं आणि स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं की हे ups and downs personal life आणि प्रोफेशनल लाईफ दोन्हीमध्ये येतात, सगळ्या लोकांच्या लाईफमध्ये येतात. आपल्याला ह्याच्याबरोबर डील करायचंय, आपल्याला ह्याच्यातनं बाहेर पडायचंय पॉझिटिव्हली आणि जो दुसरा नवीन दिवस येणार आहे त्याला एका नवीन दिवसासारखं पाहून त्याच जोश बरोबर पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफला सुरू परत करायचंय.
हां. वाह! तुम्ही नौदलामध्ये ज्या विभागात काम करत होतात त्या तुमच्या कामाच्या स्वरूपाविषयी आम्हाला सांगा ना.
माझं काडर नेव्हीमध्ये जे होतं, फील्ड माझी ती लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेनची होती.
अच्छा.
फायनान्शियल असू दे, क्लोदिंग, कपडा लत्ता, राशन असू दे, वेअर हाऊसिंग, ट्रान्सपोर्टेशन हे सगळं माझ्या काडरची कामं होती.
बरं. म्हणजे हे सगळं मॅनेज करणं, त्याची व्यवस्था मार्गी लावणं.
हो.
इतक्या लांब तुम्ही होतात तर त्या ठिकाणी या सगळ्या वस्तू मिळवणं, मागवणं, तर याची आखणी वगैरे करणं, याविषयी सांगा ना.
हो. टू थाउजंड फोर्टीनमध्ये कनेक्टिव्हिटी पोर्ट ब्लेअरची जी आज आहे ती तशी नव्हती. इंटरनेट नव्हतं, कनेक्टिव्हिटी नव्हती, फ्लाईट्स खूप कमी होत्या.
हां.
आज तुम्ही पोर्ट ब्लेअरच्या फ्लाईट्स बघाल तर दर दिवशीच्या तीन चार फ्लाईट्स आहेत. त्यावेळेस टू थाउजंड फोर्टीनमध्ये दोन या तीन आठवड्याच्या फ्लाईट्स असायच्या. शिप्सना तेच सात ते दहा दिवस लागायचे चेन्नई किंवा कोलकाताहून पोर्ट ब्लेअरला पोचायला. तर लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेनचं जे आमचं डिव्हिजन आहे, सर्वात जास्त काम हे असायचं फोरकास्टिंग, की काय कधी कसं पण लागू शकतं आणि आपल्याजवळ काय असलं पाहिजे स्टॉकमध्ये.
हं. हं.
कारण काही पण सर्च अँड रेस्क्यू त्या एरियात झाली तर पहिले आम्ही डिप्लॉय व्हायचो.
हं. अच्छा.
आणि लॉजिस्टिक ऑफिसर्स आणि लॉजिस्टिक डिपार्टमेंटचं काम हे असायचं की जे डिप्लॉय होत आहेत त्यांना सगळं पुरतंय का, त्याचं फोरकास्ट, त्याचं प्लॅनिंग, त्याचं वेअरहाऊसिंग.
हां. म्हणजे एखाद्या गृहिणीला असतं की आपल्या घरामध्ये महिन्याचं किती रेशन भरायचं आहे, इथे कितीतरी मोठं.
हो. इथे almost thirty forty thousand strength.
अच्छा. आणि एवढ्या लोकांची सगळी व्यवस्था, अन्नधान्य असेल, कपडा लत्ता असेल, हे सगळं.
हो, तर असेल, फायनान्शियल असू दे, हे सगळं बघणं.
हां.
आणि बॅकस्टॉकमधनं जरी तुम्ही काढताय फॉर अन इमर्जन्सी, तर ते बॅकस्टॉक पण तुमचं दुबारा रिफिल झालं पाहिजे, हे पण बघणं.
हं. हं, हं.
तर फोरकास्ट प्लॅनिंग खूप लार्ज स्केलवर व्हायचं.
म्हणजे अंदाज एक तर घेणं पुढच्या परिस्थितीचा आणि अचूक निर्णय घेणं, ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात.
हो. हो.
अशा प्रकारचं हे काम होतं जे तुम्ही पोर्ट ब्लेअरमध्ये करत होतात. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही काही काळ काम केलेलं आहे.
हो, मुंबईमध्ये पण माझं काम लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेनचंच होतं.
हं, हं.
फक्त डिफरन्स हा होता की पोर्ट ब्लेअरमध्ये जर मी वीस पंचवीस हजार ऑफिसर्स आणि सेलर्सना बघायची, आता मुंबईमध्ये मी around forty forty five thousand लोकांना बघायची, कारण मुंबई आमचा सर्वात मोठा बेस आहे, तर तेवढेच लोक वाढतात, रिस्पॉन्सिबिलिटी तेवढीच वाढली.
हां. अच्छा, बरं. मोठा तळ आहे. हां. हं, हं, हं. बरं. पण मग मुंबईमधलं जगणं पोर्ट ब्लेअरपेक्षा तुलनेने सोपं झालं असेल की कसं?
हो, डेफिनेटली, कारण मेंटेनिंग लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन मुंबईमध्ये सोपं आहे.
बरोबर. या नोकरीमध्ये येण्यापूर्वीचं जे प्रशिक्षण असतं ते अत्यंत खडतर असं असतं की ज्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक सगळ्या प्रकारची तुमची तयारी करून घेतली जाते. याविषयी सांगा ना.
सिलेक्शन नंतर आमची पहिले सहा महिन्याची ट्रेनिंग नेव्हल अकॅडमीमध्ये असते, जिथे फिजिकल ट्रेनिंग असते, शस्त्र वापरणं असतं आणि मोस्ट इम्पॉर्टंट ट्रेनिंग असते स्विमिंग आमची.
अच्छा.
कारण at the end of the day आमचं काम आहे पाण्यावरचं आणि स्विमिंग, आणि पहिलं काम आहे स्वतःला वाचवणं पाण्यामध्ये, मग दुसऱ्यांची मदत करणं.
हं, हं. हो.
तर हे सगळे आमची ट्रेनिंग सहा महिन्याची चालते. एकदा आम्ही तिथून निघालो त्याच्यानंतर जे व्हेरियस अदर फील्ड्स असतात, इलेक्ट्रिकल झालं, इंजिनिअरिंग झालं, बिहेवियरल झालं, तर ह्या सगळ्या फील्ड्समध्ये आमची एक शॉर्ट ड्युरेशनची ट्रेनिंग असते.
हं. अच्छा. हं.
आणि मग एक फायनल नऊ महिन्याची ट्रेनिंग असते जी आमची स्पेसिफिक ट्रेनिंग असते, जशी माझी लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन.
बरं.
मग ते नऊ महिने आम्ही फक्त लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन ट्रेनिंगसाठी आमच्या लॉजिस्टिक्स स्कूलमध्ये जातो.
त्याच्यामध्ये थिअरीचा भाग अधिक.
थिअरी असतो मेनली.
हां. पण मग ह्या सगळ्या प्रशिक्षणामध्ये काय काय मिळालं? कसा कसा बदल स्वतःमध्ये झाला?
अकॅडमीमध्ये हे समजलं की आपल्या बॉडीला कितपर्यंत पुश करू शकतो,
हं. म्हणजे आपली शारीरिक क्षमता किती वाढू शकते?
किती वाढू शकते आणि तुम्ही किती टॉलरेट करू शकता, सहनशक्ती केवढी आहे हे कळलं.
हं. हं. सहनशक्ती पण किती?
जे दुसरे आमचे स्कूल्स होते जिथे दुसऱ्या काडर्सची माहिती मिळाली, ते आम्हाला शिकवलं की नेव्हीमध्ये काय काय भाग आहेत आणि आम्हाला काय काय सेक्शन्स बरोबर काम करावं लागणार आहे एकदा आम्ही नोकरी सुरू केली.
हं. हां, हां. हं, हं.
आणि मग जी लास्ट नऊ महिन्याची ट्रेनिंग होती तिथे हे समजलं की आपल्याला काय काम करायचंय युनिफॉर्म घातल्यानंतर आणि आपलं काम कसं चांगलं करायचंय, सो that जे ऑन फील्ड टीम आहे तिला आपण कसं मदत करू शकतो.
हं. हां. बरं. हं. हं.
कारण at the end of the day आम्ही जे लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन ऑफिसर्स असतो, आमचं जे लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन टीम आहे आमची, आमचं मूळ काम हे आहे हे बघणं की जी ऑन the field गेलेली टीम आहे तिला ए टू झेड मदत मिळतीये.
हां. हं.
ती जर खुश राहिली तरच ती फील्ड प्रोटेक्ट करू शकते आणि ती तेव्हाच खुश राहील जेव्हा तिला बेसिक नीड्स मिळतील आणि ते आम्ही देतो.
बरोबर, बरोबर. अरे वाह! या नोकरीने तुम्हाला नेतृत्वाची सुद्धा फार मोठी संधी दिलेली आहे. मला वाटतं तुम्ही काही परेड्स कमांड केलेले आहेत.
हो,
तर तो अनुभव कसा असतो त्याविषयी सांगा ना.
आतापर्यंत तर तुम्हाला कळलंच असेल की माझा आवाज फारच बुलंद आहे, तर खणखणीत ते माझ्या सिनियर्सनी पाहिलं आणि पॉवर ऑफ कमांड म्हणतात त्याला, तर माझी ट्रेनिंग झाली त्याच्यामध्ये आणि मग मी परेड्स कमांड केल्या जिथे आम्ही शस्त्र पकडतो आपल्या हातात, आम्ही आमचे सेरेमोनियल युनिफॉर्म घालतो आणि परेड कमांडर सर्वात पुढे उभा राहतो, मागे दोनशे तीनशे माणसं असतात आणि ऑर्डर्स दिले जातात परेड कमांडरच्या इथून आणि मग पूर्ण परेड ती ऑर्डर्स फॉलो करते.
खणखणीत. हं. हां. हां. म्हणजे एवढा दम पाहिजे त्याच्यामध्ये. हं.
हो, आणि हे ऑर्डर्स आम्ही माईकवर नाही देत, नॉर्मल आवाज असतो आमचा.
हो, बरोबर.
तर एवढ्या मोठ्या परेड ग्राउंडवर तीनशे लोकांना तुमचा आवाज आणि तुमची ऑर्डर क्लिअर ऐकू गेली पाहिजे.
पोचला पाहिजे.
पण हा माझा इंटरेस्ट एरिया होताच आणि माझ्या आवाजामुळे नेहमी मीच सिलेक्ट व्हायची हे करायला.
हां. <chuckles>
<laughs>
अच्छा, अशा किती परेड्स केल्या असतील?
दहा वर्षात मी वीस पंचवीस परेड केले असतील.
अच्छा, आणि ज्याच्यामध्ये तुमच्या मागे पुरुष नौसैनिक असायचे सगळे आणि त्यांना आज्ञा देणारी ही एक नौदलाची महिला अधिकारी असायची.
हो. हो.
खूप छान. आता या नोकरीमधून बाहेर पडल्यानंतर तुम्ही खाजगी क्षेत्रामध्ये काम करता आहात, तर या दोन्हीमध्ये काय फरक जाणवतो?
भरपूर फरक जाणवतोय आणि खरं म्हटलं तर मला असं वाटतंय मी परत फ्रेशर आहे.
अच्छा, ह्या क्षेत्रामध्ये
<laughs> म्हणजे परत ते वीस एकवीस वयात जसं वाटायचं ना तसं वाटतंय मला एकदम.
नव्याने काही गोष्टी कळतायत. हां.
हो, कारण वर्क कल्चर खूप वेगळं आहे.
हं. आता तुम्ही फिटनेसच्या क्षेत्रात आहात.
हो, मी एका फिटनेस कंपनीबरोबर नोकरी घेतली आहे, जिथे मी मॅनेजरचं काम घेतलंय आता आणि खूप नवीन नवीन गोष्टी बघायला मिळत आहेत, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत.
हं, हं.
एक्साइटिंग आहे.
<laughs> छान.
<laughs>
आता तुमची ही मुलाखत ऐकून काही तरुणींना जर का वाटलं की आपण सुद्धा नौदलामध्ये सामील व्हावं, तर त्यांना तुम्ही काय सांगाल? तरुणी आणि तरुण मुलगे सुद्धा.
मी सांगेन की जर तुमच्या आतमध्ये तो जोश आहे आणि पेट्रिऑटिझम आहे, देशप्रेम आहे, तर this is the right place.
हं. देशप्रेम आहे. हं.
खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, सेल्फ डेव्हलपमेंटच्या खूप अपॉर्च्युनिटीज आहेत. आत्ता असा काळ आहे की आपल्या देशाची खूप प्रगती होतीये आणि खूप बदलाव येत आहेत आपल्या डिफेन्स सिस्टममध्ये सुद्धा, जे पहिले नव्हते मुलींसाठी स्पेसिफिकली. तर सध्या तर मी म्हणेन मुलींसाठी खूपच बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. खूप अशा फील्ड्स आहेत जिथे तुम्ही जाऊ शकता, जिथे पहिल्या ज्या मुली कमिशन झाल्या होत्या त्यांना अनुभव नाही मिळाला, पण आता ऑल डोअर्स आर ओपन.
परवानगी नव्हती. हं. त्या शॉर्ट सर्व्हिसऐवजी परमनंट कमिशन सुद्धा.
प मिळतंय मुलींना अपॉर्च्युनिटी, तीही मिळतीये.
हां.
समुद्रात जायची अपॉर्च्युनिटी मुलींना मिळतीये. तर खूप जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत. सेल्फ डेव्हलपमेंट, पर्सनल डेव्हलपमेंटच्या बरोबर देश डेव्हलपमेंट.
वा, खूप छान. म्हणजे एकाच आपल्या नोकरीमध्ये स्वतःचा विकास, त्याचप्रमाणे व्यक्तिमत्वाचा विकास आपल्या आणि आपल्या देशाचा विकास हा सुद्धा साधता येईल, अशा प्रकारचं हे आव्हानात्मक क्षेत्र लेफ्टनंट कमांडर गौरी सोमण यांनी अनुभवलं आणि आत्ता आपल्या पुढे ते उलगडलं. आपण इथे आलात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, लेफ्टनंट कमांडर गौरी सोमण यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.